Solapur जिल्ह्यासाठी वरदान असलेलं उजनी धरण हे 97% भरलेलं आहे, तर वीर धरण 100% भरल्यामुळे खबरदारीच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. मागील 10 दिवसांपासून वीर धरणातून नीरा नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. हे पाणी संगम येथून भीमा नदीमध्ये येत असतं. उजनी धरणातून सुद्धा भीमा नदीमध्ये पाणी सोडलं जातं, पाण्याचा विसर्ग केला जातो. पुढे पंढरपूरमधील चंद्रभागा नदीमध्ये देखील जुना दगडी पूल हा पाण्याखाली गेलेला आहे, कारण चंद्रभागा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग होतोय आणि त्यामुळे हा पूर पाण्याखाली गेलेला आहे. आणि यात संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
Solapur जिल्ह्याची वर्धायनी असलेलं आपलं जे उजनी धरण आहे त्यांनी आता 97% भरले आहे. आपण बघू शकता की उजनी धरण आता 100% भरलेलं आहे, वीर धरणातही 100% भरलेलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून मागील 10 दिवसापासून वीर धरणातून नीरा नदीत पाणी सोडले असून हे पाणी संगम येथून भीमा नदीत येत आहे. तसेच उजनीतनंही 1 लाखचा क्युसेस देखील पाणी भीमा नदीपात्रात सोडण्यात आल्यामुळे पंढरपूर येथील चंद्रभागा नदीवरील जुना दगडी पूल आता पाण्याखाली गेला असून नदीपात्रातील मंदिरांना पाण्याने वेढा दिला आहे. हे पाणी आणखी वाढण्याची शक्यता असल्याने चंद्रभागा नदी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याने तहसीलदार सचिन लंगोटे, पोलीस उपनिरीक्षक विजय घोडके व उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी नदीकाठी येऊन पाहणी करताना नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. चंद्रभागा नदी पात्रातल्या व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथील 35 झोपडपट्टी धारकांना स्थलांतर करण्यासंबंधी नोटीस बजावण्यात आले आहेत. तसेच स्पीकरद्वारे नागरिकांनी स्थलांतरित व्हावे म्हणून सूचना देखील देण्यात आल्या आहेत. याशिवाय गोपाळपूर, पटवर्धन कुरवली, गुरसाळे येथील बंधाऱ्यावर पाणी आल्याने आता पंढरपूर चंद्रभागा नदी ही दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आपण बघितलं तर आज संध्याकाळपर्यंत हा चंद्रभागा नदीचं सुद्धा पात्र खूप मोठं आहे. 1 लाखाहून अधिक विसर्ग सोडण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर प्रशासनाच्या वतीने खबरदारीचा उपाय म्हणून भीमा नदी काठच्या गावांना व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. माऊली डांगे, pudhari news, pandharpur.